आपल्याला माहिती असेल, दर निवडणुकीमध्ये आपल्या विरुद्ध प्रचार होतो की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी भाजपला पूरक राजकारण करते. पण हा आरोप केला कोणी होता? काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी. पण मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा की जी लोक वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणत होती, आज तीच लोक भाजपमध्ये जाऊन स्वतः प्रवेश घेऊन बसलेत. मागच्या वेळेस राधाकृष्ण विखे पाटील होते, अजितदादा पवार होते, हसन मुश्रीफ होते, सुनील तटकरे होते, अमोल मिटकरी होते. आता परवाच्या यादीमध्ये अजून एक दिग्गज नाव ऍड झालं, अशोक चव्हाण. हे सगळे म्हटले की भाजपला सॉरी वंचित बहुजन आघाडीला मतदान करणं म्हणजे भाजपला मतदान करणे. पण हे तुम्हाला कधीच नाही सांगितलं की ह्यांनी तुमचं मत घेतलं काँग्रेसमध्ये बसून आणि मत घेतल्यानंतर उडी मारली भाजपमध्ये. आता हे सगळं राजकारण जर आपल्याला बंद पडायचं असेल, हे सगळं आपल्याला फोडा-फोडीचं राजकारण बंद करायचं असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर.